ईद मिलादुन्नबी निमित्त नऊ ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी फाटकपुरा मशिदीचे पेश इमाम हाफिज सरफराज खान यांनी नाते कलाम पठण करून मिरवणुकीला सुरुवात केली. या मिरवणुकीत बर्डे प्लॉट, टिळक चौक, शौकत कॉलनी, फाटकपुरा, बोरीपुराचे तरुण या मिरवणुकीत सहभागी होते. ही मिरवणूक मस्तान चौक, जुना फैल, निर्मल टर्निंग, तेलगू गल्लीमार्गे फाटकपुरा व अब्दुल हमीद चौकात आली. या मिरवणुकीत विविध चौका चौकात सर्वांना मिठाई व सरबत वाटप करण्यात आले. अब्दुल हमीद चौकात आल्यानंतर हाफिज सरफराज खान यांनी सामूहिक प्रार्थना केली. खामगाव शहरासह संपूर्ण देशात शांतता व बंधुभाव नांदावा तसेच सर्व लहान मुले वृद्धांना रोगराईपासून सुरक्षित व निरोगी ठेवण्याची प्रार्थना करण्यात आली. प्रार्थनेनंतर मिरवणुकीची सांगता झाली. फाटकपुरा येथील तरुणांनी फाटकपुरा मस्जिदला रंगीबिरंगी रोषणाईने सजवले होते. तसेच मस्तान चौक ते अब्दुल हमीद चौक हा रस्ता देखील दिव्यांनी सजविण्यात आला आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पाठपुरावा येथील तरुण मंडळाने केला आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.